अहमदाबाद लंडन दुर्घटनेमध्ये आत्तापर्यंत अडीचशे पेक्षा अधिक जणांचा जीव गेलेला आहे आणि याच विमानामध्ये क्रू मेंबर म्हणून पिंपरी चिंचवडचा इरफान शेख हा देखील होता, त्याचा देखील यामध्ये मृत्यू झाला आहे. आपल्यासोबत त्याचे नातेवाईक आहेत, काका आहेत. शेवटी बोलणं कधी झालं होतं तुमचं?
अ, इरफानचा आणि आम- अ, माझी शेवटची भेट बकरीदच्या दिवशी झाली होती. बकरीदला तो दोन तीन दिवस सुट्टीसाठी इथं आला होता. त्याच वेळेस आमची शेवटची भेट.
जेव्हा तो विमानानं जात होता त्या अगोदर काही बोलणं झालं का तुमच्या कुटुंबाशी, त्याच्या आईशी वगैरे?
तो त्याच्या आईला आणि वडिलांना अ, नेहमी फोन करायचा, कुठल्या कुठल्या फ्लाईटवर चाललोय, अ, कुठल्या फ्लाईटवर आज ड्युटी आहे. तो त्याच्या आई वडिलांना नेहमी फोन करून सांगायचा. आमची भेट फक्त बकरीदच्या दिवशी झाली होती.
म्हणजे ज्यावेळेस ही घटना घडली त्यावेळेस देखील त्याच्या आईसोबत बोलणं झालं होतं?
हो, त्या फ्लाईटमध्ये जायच्या आधी पण तो आईशी बोलला होता. जशी ती फ्लाय फ्लाईट क्रॅशची न्यूज व्हायरल व्हायला लागली, त्याच्या आईला इमिजिएट कळालं की आपला इरफान ह्यातच होता म्हणून, कारण त्याच्या अगोदर त्याच्याशी बोलणं झालं होतं.
कधी कळलं ही घटना?
काल दुपारी जसं ते व्हॉट्सअपला, टी व्ही चॅनल्सला दाखवायला लागले फ्लाईट क्रॅश झाली, त्याच्या आईला इमिजिएट कळालं की आपला मुलगा ह्याच फ्लाईटमध्ये होता.
तर तो इरफान हा फक्त बावीस तेवीस वर्षाचा आहे. किती वर्षापासून तिथं नोकरी करतोय, कशा प्रकारे त्या ठिकाणी गेला?
त्याच्या आयुष्यातला हा पहिलाच जॉब, दीड ते दोन वर्ष झाले तो अ, ह्या फील्डमध्ये आहे. एव्हिएशन लाईनमध्येच त्यांनी त्याच्या करिअरची सुरुवात केली. सुरुवातीला त्यांनी <clears throat> Vistara company join केली आणि नंतर एअर इंडिया आणि विस्तारा मर्ज झाल्यामुळं तो एअर इंडियासाठी आता काम करत होता. सहा ते आठ महिने झाले इंटरनॅशनल फ्लाईंग सुरू केली होती.
त्याचं शिक्षण वगैरे कुठं झालं वगैरे?
शिक्षण सगळं त्याचं पुण्यातच झालं. ॲव्हिएशनबद्दल जो कोर्स होता, क्रू मेंबरसाठी जो काय कोर्स लागतो, तो सुद्धा त्यांनी पुण्यातच केला आहे.
परंतु हे घटना घडल्यानंतर तुमची काय प्रतिक्रिया होती? तुम्हाला वाटत होतं की नाही आपला इरफान यातून वाचू शकतो?
जसं आम्हाला हे कळलं, आमच्यासाठी खूप अ, धक्कादायक बातमी होती. आम्ही काल शेवटपर्यंत अ, अशी अपेक्षा ठेवत होतो की तो जगला असावा. अ, सगळेजण प्रार्थना करत होते की तो आम्हाला अ, सही सलामत जिवंत भेटावा. पण टी व्हीवर, सगळ्या न्यूज चॅनल्सवर झिरो सर्वायवल हे अशाच बातम्या येत होत्या. पण तरी आमची अपेक्षा शेवटपर्यंत होती. ज्यावेळेस त्याचे आई वडील आणि मोठा भाऊ काल अहमदाबादला रवाना झाले, तिथं गेल्यानंतर अ, ज्यावेळेस त्यांना कळालं की आपला मुलगा पण गेलाय, तेव्हाच आम्ही अपेक्षा सोडली.
खरं तर तुमच्या डोळ्यात पाणी आहे, काय आठवण येते इरफानबद्दल?
खूप आठवणी आहेत. आमच्या समोर लहानाचा मोठा झालाय तो. मी त्याचा काका लागतो. लहानपणापासून आमच्या सोबत राहिलेला आहे. आत्ता दीड दोन वर्ष फक्त जॉब जॉबमुळे तो मुंबईला गेला, नाहीतर तो आमच्या इथं राहिला असताना माझं घर इथं पाच मिनिटाच्या अंतरावर आहे. आमची दररोज म्हटलं तरी आमची भेट होत होती.
परंतु आता तीन वर्ष झालं तो तिकडे गेला होता, त्यानंतरच्या काय काय आठवणी, विमानाबद्दल काय सांगायचं?
तो अ, नेहमी कुठल्याही नवीन अ, ठिकाणी गेला तिथले चांगले चांगले फोटो काढायचा. त्याला नेचरमध्ये फिरण्याची आवड होती, तिथले फोटो काढायचा, व्हॉट्सअपला पाठवायचा. आल्यानंतर पण खूप काही गोष्टी सांगायचा. कुठल्या एखाद्या अ, चांगल्या ठिकाणी गेला त्याच्या आठवणी आम्हाला सांगायचा. प्रत्येक वेळेस <clears throat> प्रत्येक वेळेस आम्हाला अ, त्या गोष्टी शेअर करायचा.
खरंच
जेव्हा पण भेट होईल सगळ्या गोष्टी आम्हाला सांगायचा.
आता तुम्ही म्हणताय लहानाचा मोठा झालेला तुम्ही बघितलाय, प्रत्येक गोष्ट तुमच्याशी शेअर करत होता. अशी कुठली इच्छा होती त्यानं व्यक्त केलेली तुमच्यापाशी किंवा त्याच्या कुटुंबापाशी, आईपाशी?
अ, अशी खास इच्छा त्याची अ, फिरायची खूप आवड होती त्याला. अ, त्यांनी ही जी फील्ड निवडली त्याची स्वतःची इच्छा होती एव्हिएशन लाईनमध्ये काम करण्याची, कारण त्याला स्वतःला फिरायची इच्छा होती. आणि तो नेहमी म्हणायचा आईवडिलांना पण मी खूप फिरवणार आहे, हे तरी नेहमी बोलून दाखवायचा.
इरफानला इकडं आणलं जाणार आहे काय?
इरफान
इरफानला इकडं आणलं जाणार आहे काय?
त्याबद्दल आम्हाला काहीच कल्पना नाही, कारण अ, काल त्याच्या मोठ्या भावाचा ब्लड सॅम्पल घेतले डी एन ए टेस्टसाठी.
डे
त्याचा रिपोर्ट यायला अठ्ठेचाळीस ते बहात्तर तास लागतील असं सांगितलं गेलंय. त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी क्लिअर होतील, कारण आज सकाळपर्यंत त्याच्या आई वडिलांना किंवा भावाला अ, त्याची बॉडी दाखवली नव्हती. तर ते डी एन ए टेस्ट नंतर सगळं क्लिअर होईल की इथं आणणार आहेत किंवा कधी आणणार आहेत.
अहमदाबादला कोण कोण गेले?
त्याचे आई वडील आणि मोठा भाऊ आणि त्याचे मामा मामी अ, नंतर मागच्या फ्लाईटने गेलेले आहेत. आई वडील आणि मोठा भाऊ काल संध्याकाळच्या साडेसहाच्या फ्लाईटने गेलेले आहेत.
खरं तर इरफानच्या आयुष्यामधील पहिला जॉब म्हणून तो क्रू मेंबर म्हणून त्या ठिकाणी कामाला लागला होता. परंतु या जॉबमध्ये, या नोकरीमध्ये अधिक काळ टिकण्याआधीच त्याचं जे निधन आहे, जे अहमदाबाद लंडन विमान जे दुर्घटनाग्रस्त झालं त्या ठिकाणी त्याचं निधन झालेलं आहे. आणि त्यानंतर खरं तर या कुटुंबावर, या शेख कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. त्याचे आई वडील अहमदाबादला गेलेले आहेत आणि डी एन ए टेस्ट नंतरच खरं तर त्याची ओळख जी आहे ती पटणार आहे. परंतु त्याच्या आयुष्यातील हा पहिला जॉब होता आणि अगदी विमानात बसण्याच्या अगोदर काही मिनिटं अगोदर त्याच्या आईशी बोलणं देखील झालं होतं. तो आनंदी होता, परंतु त्याच्यासोबत अनेकांवर काळाचा जो घाला आहे तो घेतलेला आहे, पडलेला आहे आणि त्यात देखील त्याचा मृत्यू झालेला आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, पिंपरी चिंचवड.